हॅलो एव्हरीवन, मी आहे ज्योती आणि ज्योतिस क्रिएटिव्हिटीमध्ये आपल्या सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. तर आज आपण साधा सोपा असा रात्रीच्या जेवणाचा बेत पाहणार आहोत. जितका तो साधा आहे तितकाच झटपट होणारा आणि पौष्टिक देखील आहे. तर सगळ्यात अगोदर आपण कढी करून घ्यायची आहे. त्यासाठी इथे एका भांड्यामध्ये मी 1.5 वाटी दही घेतलेलं आहे आणि त्यामध्येच आपल्याला 2 ते 3 चमचे बेसन पीठ घालून घ्यायचे आणि चमच्याने हे सगळं छान मिक्स करून घ्यायचे. म्हणजे ज्या काही गाठी गुठळ्या असतील त्या फोडून घ्यायच्यात. आपण दह्याची कढी करत आहोत त्यामुळे गाठी वगैरे असू शकतात आणि बेसन पीठ घातल्यामुळे देखील गाठी होण्याचे चान्सेस आहेत. त्यामुळे अगोदर हे दोन्ही आपण मिक्स करून छान फेटून घ्यायचे. आता यामध्ये गरजेनुसार पाणी घालून घ्यायचं आहे. तर इथे पाहू शकता या पद्धतीचं आपलं बॅटर तयार झालेलं आहे. आता हे मिश्रण आपण साईडला ठेवून देऊया. आता एक मिक्सर जार घेतलेला आहे मी. यामध्ये लसणाच्या पाकळ्या घालून घेते. साधारण 5 ते 6 लसणाच्या पाकळ्या घालून घेतल्या आहेत. मिरच्या घालून घ्यायच्या आहेत आवडीनुसार आणि जिरे घालून घेतलेले आहेत. आता हे मिक्सरमध्ये आपल्याला थोडंसं जाडसरच वाटून घ्यायचं आहे. तर इथे पाहू शकता या पद्धतीने मी असं भरडच वाटून घेतलेलं आहे. इथे तुम्हाला मिरची आणि लसूण चिरून वापरायचा असेल तर तसाही वापरू शकता, पण जेव्हा पेस्ट करून घालतो तेव्हा कढीला खूपच छान टेस्ट येते, त्यामुळे मी या पद्धतीने वाटून घेतले. आता कढईमध्ये तेल गरम करून घ्यायचे, मोहरी आणि हिंगाची फोडणी करून घ्यायची, कढीपत्त्याची पाने घालून घ्यायची आहेत आणि आपण जे मिरचीचं वाटण तयार केलं होतं त्यातलं अर्धं वाटण मी यामध्ये घालून घेते आणि अर्धं मी साईडला ठेवणार आहे, ते आपल्याला नंतर लागणार आहे. तर 2-3 मिनटं मिरची आणि लसणाचा कच्चेपणा जाईपर्यंत आपल्याला हे परतवून घ्यायचं आहे. मिरची आणि लसूण परतून झाले की आता यामध्ये आपण हळद घालून घेणार आहोत. तर फोडणीमध्ये हळद घातली की कढीला खूप छान टेस्ट येते, त्यामुळे मी फोडणीमध्ये घालून घेते. परतवून घ्यायची आणि यामध्ये आपण जे दही आणि बेसन पिठाचं मिश्रण तयार केलं होतं ते ॲड करून घ्यायचं आहे. इथे मी दहीचा वापर केलेला आहे कढी बनवण्यासाठी. तुम्हाला जर इथे ताकाची कढी बनवायची असेल तर तशीही खूपच छान लागते. आता गरजेनुसार पाणी घालून घ्यायचे आणि छान ही मिक्स करून घ्यायची आहे आणि आपल्याला यामध्ये चवीनुसार मीठ घालून घ्यायचे आणि उकळी काढून घ्यायची आहे. कढी करत असताना एवढीच काळजी घ्यायची की यामध्ये बेसन पिठाचा जास्त वापर करायचा नाही आहे. तर इथे कढीला छान उकळी आलेली आहे. इतपत उकळी आली की लगेच गॅस बंद करायचा आहे, नाहीतर कढी फुटू शकते. तर आता यामध्ये भरपूर अशी मी कोथिंबीर घालून घेते आणि आपली कढी इथे झालेली आहे. गॅस बंद करून आपण साईडला ठेवून देऊया.
इथे सोबतच माझ्याकडे 2 वाटी मेथी शिल्लक राहिलेली होती, ती मी स्वच्छ धुवून बारीक चिरून घेतलेली आहे. तर आता ही आपल्याला एका भांड्यामध्ये काढून घ्यायची आहे. तर कढीसोबत शक्यतो वडे केले जातात, पण मी आज मेथीचे वडे करणार आहे. थोडेसे वेगळे आहे आणि टेस्टी देखील आहे. तर यामध्ये उभा चिरलेला एक कांदा मी घालून घेते. कांदा आवडीनुसार कमी जास्त करायचा आहे. आणि यामध्ये आपण जो ठेचा ठेवलेला होता शिल्लक तो घालून घ्यायचा आहे. आणि यामध्ये आपण भजी किंवा वडे करत असतो तेव्हा ओवा जरूर घालायचा, म्हणजे त्यांनी छान टेस्ट येते. तर इथे मी 1 चमचाभर ओवा हाताने चोळून यामध्ये घातलाय. आवडत असल्यास सफेद तीळ घालून घ्यायचे आहेत. आता हळद घालून घ्यायची आणि यामध्ये आपल्याला बेसन पीठ घालून घ्यायचं आहे. तर इथे साधारण मी 1 वाटी बेसन पीठ घालून घेतलेलं आहे. छान आपल्याला हे मिक्स करायचं आहे. तर आपल्याला लगेच यामध्ये पाणी घालायचं नाही आहे आणि मीठही आपण घातलेलं नाही आहे, कारण मेथीच्या मॉइश्चरमुळे बरंचसं पाणी सुटतं. त्यामुळे जसं लागेल तसं जर गरज वाटली तरच यामध्ये पाणी घालून घ्यायचं आहे आणि थिक असं बॅटर करून घ्यायचं आहे. तर इथे मी वडे करणार आहे, त्यामुळे या पद्धतीचं थिक केलं आहे. तुम्हाला जर भजी करायचे असेल तर तुम्ही इथे बॅटर भजीच्या प्रमाणे करू शकता. तर आता यामध्ये मी चवीनुसार मीठ घालून घेते. मिश्रण पूर्ण तयार झाल्याच्या नंतरच आपल्याला इथे मीठ घालायचे आहे, कारण आधी जर आपण मीठ घातलं असतं तर मिठाने बरंच पाणी सुटलं असतं, त्यामुळे नंतरच घालायचे. आता यामध्ये आपण सोडा घालून घेणार आहोत आणि हाताला थोडंसं मी तेल लावून घेतलं आहे आणि छान मिक्स करून घेतलेलं आहे. तर आता इथे आपल्याला वडे थापून घ्यायचे आहेत, त्यामुळे हाताला मी या पद्धतीने तेल लावून घेते आणि थोडंसं मिश्रण हातावर घ्यायचे आणि इथे व्हिडिओ दाखवते त्या पद्धतीने मी याचे चपटे असे वडे करून घेणार आहे. तुम्ही तुमच्या आवडीनुसार इथे वडे करायचे आहेत. तुम्हाला जर वडे आवडत नसतील तर इथे तुम्ही भजी देखील करू शकता. खूपच सुंदर लागतात या पद्धतीने मेथीचे वडे. तर इथे मी अशा पद्धतीने थोडासा मेदूवड्याचा आकार याला देणार आहे, म्हणजे ते दिसायलाही छान दिसतात आणि थोडेसे वेगळे असे इंटरेस्टिंग देखील दिसतात. तर असेच सगळे इथे मी करून घेते आणि अर्धे मी असेच थापून घेणार आहे, म्हणजे ज्या पद्धतीने आपले बटाटे वडे असतात त्या पद्धतीने अर्धे मी या थापून घेणार आहे. तर कोणत्याही पद्धतीने केले तरी दिसायला खूपच सुंदर दिसतात. हे वडे तुम्ही स्नॅक्स टायमामध्ये चहाच्या वेळेत देखील करून खाऊ शकता. खूपच टेस्टी आहे आणि झटपट होणारे देखील आहे. तर इथे सगळे वडे मी याच पद्धतीने थापून घेतलेले आहेत. तर थोडंसं त्याला अट्रॅक्टिव्ह दिसण्यासाठी मी थोडेसे वरून सफेद तीळ लावून घेते. हे ऑप्शनल आहेत पण दिसायला छान दिसतात, त्यामुळे मी लावून घेते. तर सगळे या पद्धतीने करून घेतलेत.
वडे थापायला घेण्याच्या अगोदर मी इथे गॅसवर कढई गरम करून घेतली. त्यामध्ये साधारण तेल घालून घेतलेलं आहे आणि तेल बऱ्यापैकी गरम झालं की यामध्ये आपल्याला वडे सोडून घ्यायचे आहेत. तर एका बॅचमध्ये मी 4च वडे सोडून घेते, म्हणजे थोडीशी जागा असली पाहिजे तळण्यासाठी. तर अलटून पलटून छान असा गोल्डन आणि क्रिस्प वडे होईपर्यंत मीडियम गॅसवर आपल्याला हे तळून घ्यायचे आहेत. तर इथे पाहू शकता याच पद्धतीने आपण सगळे वडे तळून घेतलेले आहेत. खूपच सुंदर आणि क्रिस्पी झालेले आहेत. तर आता आपण भाजीची तयारी करून घेऊया. तर वाटणासाठी इथे मी खोबरं, कांदा, कोथिंबीर, लसूण आणि आलं घेतलेलं आहे. तर या भाजीसाठी आपल्याला कोथिंबीरीचा भरपूर वापर करायचा आहे. तर इथे कांदा तुम्हाला जर नसेल वापरायचा तर नाही वापरला तरी चालेल. तर सगळ्यात अगोदर आपण हे भाजून घेणार आहोत. तर गॅसवर मी तवा गरम करून घेतला आहे. त्यामध्ये साधारण 1 चमचाभर तेल गरम करून घ्यायचे आणि सगळ्यात अगोदर आपल्याला यामध्ये खोबरं गोल्डन होईपर्यंत परतवून घ्यायचं आहे. तर खोबरं छान परतवून झालं की आणखी थोडंसं यामध्ये मी तेल पुन्हा घालून घेतलंय आणि आता यामध्ये लसूण आणि आपल्याला कांदा परतवून घ्यायचा आहे. या पद्धतीने जेव्हा आपण मसाला परतवून घेतो तेव्हा आपण जी ग्रेव्ही करतो त्याला खूपच छान टेस्ट येते. त्यामुळे या पद्धतीने परतवून घ्यायचं आणि मगच वाटण तयार करायचं. तर आता हे सगळं आपलं परतवून झालंय. आता हे आपण एका प्लेटमध्ये काढून घ्यायचंय आणि पूर्णपणे थंड करून घ्यायचं आहे. मिश्रण पूर्णपणे थंड झालेलं आहे. आता याला आपल्याला मिक्सर जारमध्ये वाटून घ्यायचंय. तर वाटत असताना अगदी गरज वाटली तरच यामध्ये मी थोडंसंच पाणी घालून घेणार आहे, कारण आपल्याला थोडंसं थिकसरच इथे वाटण तयार करायचं आहे या पद्धतीचं. तर इथे पाहू शकता बऱ्यापैकी थिक असं वाटण इथे तयार केलंय. आता हे एका प्लेटमध्ये काढून घ्यायचंय आणि यामध्येच मी भाजलेले शेंगदाण्याचा कूट घालून घेणार आहे. साधारण 3 चमचे मी कूट घालून घेतेय. तुमच्याजवळ जर कूट नसेल तर वाटणामध्ये देखील तुम्ही भाजलेले शेंगदाणे ॲड करून वाटण तयार करू शकता. हळद घालून घ्यायची आणि चवीनुसार मीठ घालून घ्यायचं आहे. तर आपण जी वांग्याची भाजी करत आहोत त्यामध्ये मीठ थोडंसं जास्तच वापरायचं, कारण आपण खारं वांगं करत आहोत. खारं वांगं म्हटलं की मीठ थोडंसं जास्तच असतं. तर आता इथे आपण वाटण तयार करून साईडला ठेवलंय. सोबतच इथे मी वांगी घेतलेली आहेत, ती या पद्धतीने आपल्याला त्याची देठं कापून घ्यायची आहेत. खारं वांगं करत असताना शक्यतो हिरवी वांगीच घ्यायची, त्यानेच खारं वांगं खूपच टेस्टी होतं. तर या पद्धतीने मी सगळे वांग्याची देठं कापून घेतलेत. आता आपल्याला त्याला मधोमध चिरा लावून घ्यायचे आहेत, म्हणजे ज्या पद्धतीने आपण भरली वांगी करतो त्या पद्धतीने याला आपण कट लावून घेणार आहोत. कीड वगैरे चेक करूनच आपण वांगी चिरून घ्यायची आहे.
तर सगळी वांगी आपल्याला या पद्धतीने चिरून घ्यायची आणि पाण्यामध्ये घालून घ्यायची आहेत, म्हणजे काळी पडणार नाही. तर ही आपण पाण्यामध्ये घालून घेऊया आणि साईडला ठेवून द्यायचं आहे. इथे आपलं वाटण देखील मिक्स करून झालेलं आहे, छान असं मिक्स केलं आहे. तर इथे तुमच्या लक्षात आलाच असेल यामध्ये मी तिखट अजिबात वापरलेलं नाही आहे. तर खाऱ्या वांग्यामध्ये तिखट वापरलं जात नाही. तुम्हाला जर अगदीच आणि खावंसं वाटत नसेल तर यामध्ये तुम्ही एखादी मिरची ॲड करू शकता. तर सगळा मसाला आपल्याला या वांग्यामध्ये या पद्धतीने स्टफ करून घ्यायचा आहे आणि सगळी वांगी या पद्धतीने भरून घ्यायची. तर शिल्लक राहिलेला मसाला आपल्याला ग्रेव्हीसाठी वापरायचा आहे. तर इथे ज्या कढईमध्ये आपण वडे तळले होते तीच कढई मी गॅसवर पुन्हा गरम करण्यासाठी ठेवली आणि त्यामध्ये साधारण 2 चमचे तेल गरम करून घेतलं आणि कढीपत्ता घालून घेतलाय आणि एक बारीक चिरलेला कांदा घालून घ्यायचा आहे. 2-3 मिनटं कांदा थोडासा आपल्याला सॉफ्ट करून घ्यायचा आहे, जास्त गोल्डन करायचा नाही आहे. थोडासा सॉफ्ट झाला की यामध्ये आपल्याला टोमॅटो घालून घ्यायचा आहे. ही कांदा आणि टोमॅटोची फोडणी ऑप्शनल आहे. आता यामध्ये आपण जी वांगी चिरून घेतलेली होती आणि मसाला भरून घेतलेली आहे ती ॲड करून घ्यायची आहे. तर सगळी वांगी यावेळेस मी ॲड करून घेते आणि जो शिल्लक राहिलेला मसाला आपला होता तो देखील आपल्याला यामध्ये ॲड करायचा आहे आणि तेलामध्ये हे सगळं आपल्याला छान 2-3 मिनटं परतवून घ्यायचं आहे. नेहमी तुम्ही मसाला वांगी तर करत असताल, एकदा या पद्धतीने खारं वांगं ट्राय करा, खूपच आवडेल सर्वांना. तर इथे छान मिक्स करून झालंय आणि आपण यामध्ये आता पाणी ॲड करणार आहोत. तर पाणी ॲड करण्यासाठी आपल्याला वांगं शिजण्यासाठी आणि ग्रेव्ही कितपत हवी आहे त्यानुसार पाणी ॲड करायचं आहे. मी साधारण यामध्ये 1 ग्लास पाणी ॲड करून घेतलेलं आहे आणि आपल्याला ही वांगी आता शिजवून घ्यायची आहेत. अधूनमधून चेक करायचं वांगी शिजलेत की नाही. तर इथे वांगी शिजले, आता मी गॅस बंद करून घेतलेला आहे. तर मस्त इथे गरमागरम आपली वांग्याची भाजी तयार झालेली आहे. तर आता आपण सर्व करून घेऊया. तर इथे आपला साधा सोपा आणि झटपट होणारा असा स्वयंपाक तयार झालेला आहे. तर कढीसोबत मी इथे मेथीचे वडे केलेले आहेत. तुम्हाला इथे पकोडे करायचे असतील तर तसेही करू शकता, तसे देखील खूपच सुंदर लागतात. तर गरमागरम भात आणि सोबतच गरमागरम चपाती, अस्सल गावरान पद्धतीने केलेलं पारंपरिक असं खारं वांगं. तर आजची साधी सिंपल आणि तितकीच पौष्टिक अशी रात्रीच्या जेवणाची थाली तुम्हाला कशी वाटली? व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया अशाच एका नवीन इंटरेस्टिंग व्हिडिओसोबत. तोपर्यंत मस्त खा आणि स्वस्थ रहा. बाय.